नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज काय माहिती आहे, आपण जाला टाकणार आहोत मच्छीसाठी. आणि इकडे तलाव आहे इकडं खालच्या साईडला. आणि आपण आहे ना बूच घेऊन जाणार होतो. बघा तिकडे बूच आहे, तो घेऊन त्याच्याने आपण जाला टाकणार आहोत त्याच्यावर. आणि इकडे सगळी बघा कैलास तयारी करतोय जाल्याची, आणि तिकडे दादा आहे बघा. तर जाऊया पटकन टाकूया, बघूया आपल्याला किती काय मच्छी भेटते. ह्याच्यामध्ये मच्छी तर भरपूर आहे वेगळ्या वेगळ्या प्रकारची, आपल्याला काय भेटते बघूया. आणि दुपार म्हणजे आता टाकल्यापासून आपल्याला 3 पालवण्या काहीतरी करायला लागतील, त्याच्यानंतर मच्छी भेटेल. तर बघू, चला नक्की व्हिडिओमध्ये शेवट करा.
मजगावमध्ये हा गोल आकाराचा असलेला तलाव, त्याच्यामध्ये आज आपण मासेमारी करणार आहोत. तर बघूया आज आपल्याला कोणती कोणती मच्छी बघायला भेटते.
ना इकडं बूस तयार झाला आहे आणि आपल्याला घेऊन जायचं आहे आतमध्ये जाला टाकायला. मस्त हा तला आहे आणि त्या तल्यामध्ये आपण जाला टाकणार आहोत. तर तिकडे कमलाची पण फुलं आहेत कैलास.
होय, एकदम रंगीत आहे चांगली, सफेद लाल कलरची, पिवली पण आहेत त्या भागात.
थोडा बरं तुमच्याकडनं.
आणि ह्या तलावामध्ये पूर्णपणे व्यापून टाकलेल्या कमळाच्या फुलाने हा तलाव आहे. तर ह्या तलावामध्ये आज मासेमारी आपण करणार आहोत आणि मासेमारी करण्यासाठी आपण जाळ्याचा वापर करणार आहोत.
जा आरामात.
आणि जाला टाकण्यासाठी आपण एक बूच म्हणजे थर्माकोलच्या साहाय्याने आज आपण आतमध्ये जाणार आहोत.
आपली होडी चालू झाली इकडे बघा. इंजिन वगैरे काय नाही.
तर आणि मासेमारी करणार आहोत. आणि हा तलावामध्ये मोठी मोठी आपल्याला मच्छी बघायला भेटेल, जसे जिताडा, रावस, अजून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपल्याला मच्छी बघायला भेटेल. तर आज आपण याला जाला टाकून मासेमारी करणार आहोत. तर बघूया आपल्याला कोणती मच्छी भेटते. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट करत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. तर चला पहिला आपण जाला टाकून घेऊया.
आणि तिकडे बघा मस्त की जाला टाकतायत. जाला पहिला टाकून घेऊया. मी गेलो ना आतमध्ये, आपण पालवायला जाऊ, जाले पालवायला जाऊ मस्त पैकी. टाकून घेऊ द्या पहिले. आणि बघा जाला टाकून आलेत पण. झाला टाकून झाला, ओके. अरे येताना बघ कसली स्पीडला आली. अरे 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 पडशी.
येताना मग कसली स्पीडला आली वाऱ्यामुळं. मस्त आहे. इकडे जाला टाकून झालाय आणि आपण थोड्या वेळातच पालवायला जाऊ. आणि इकडे आहे ना फंटूस भरपूर आहेत मोठे मोठे. बघा तिकडे सचिन आहे, सचिन बोला आता की फंटूस भरपूर भेटतील याच्यामध्ये. बघू आपल्याला काय भेटतंय. चला पहिला बसूया मस्तपैकी, काय नाश्ता वगैरे करू, आणलेला आहे तो, त्याच्यानंतर बघू. आणि ह्या तलावाच्याच बघा हा तलाव आहे, ह्या तलावाच्याच वाटले आहे ना मित्रांनो.
हा बघ
हा बघा कचोऱ्या काहीतरी बोलतात, फळं आहेत ती. आणि मस्तपैकी बघा इकडे भरपूर काढतात बघा, अशी फळं येतात, अशी फळं येतात, ती खायची असतात ती बघा. आणि कचोऱ्या असं काहीतरी ह्याला बोलतात. आणि इकडे भरपूर इकडे भेटतात हे बघा, सगळा खोदलेला आहे इकडे. आणि त्या तिकडे आजी पण तिकडे खोदते. आणि ह्या कचोऱ्या अशा भेटतात मस्त, आणि ह्या खायच्या असतात मित्रांनो.
चल तिकडे बघू किती
ह्या पाती आहेत ना ह्या, हा बघा.
मातीमध्ये कांदा असतो.
आणि ह्या मातीमध्ये त्यांचा हा कांदा असतो बघा. असे कांदे आपल्याला काढायचे आहेत बारीक बारीक, कचोऱ्या बोलतात त्यांना. तर बघू आपल्याला किती भेटतात. जाम काढले हो ना म्हणजे हे बघा सकाळपासून मला वाटतं काढले असतील, भरपूर काढले.
नाहीत ना,
आपल्याला एक भेटलाय, बघूया खाऊन.
इकडंच आता येत नाहीत ना.
आणि आपल्या मार्केटमध्ये आहे ना मित्रांनो, ह्याची किंमत 1 रुपयाची, 1 रुपयाला एक काहीतरी आहे ना मार्केटमध्ये. आपल्या 1 रुपयाला एक झाला ह्याची किंमत.
शेकड्यावरती 100 रुपये शेकडा,
100 रुपये शेकडा विक्री जाते बघा.
म्हणजे एक 2-3 रुपयाला असेल.
आतमध्ये पूर्ण व्हाईट गोळा असतो बघा. कैलासला जाम भेटतात पटापट.
नाही पटापट करतोय.
हे काय 3 भेटली ना काहीतरी, खोदायला लागतात खाली बघा.
हो ते मातीत पण समजत नाही ते.
आणि भरपूर मेहनत लागते याच्यासाठी पण,
बघा
मेहनत भरपूर असते. म्हणजे ही काढायसाठी आहे ना, सकाळी आलो तर दुपारपर्यंत थांबावं लागतो, तेव्हा आपली जास्त क्वांटिटी आपल्याला भेटते, चांगल्या प्रकारे भेटतात. तिकडे कैलास वगैरे काढतोय, ती धुवून घेऊया मस्त. आणि खायासारखी म्हणजे खायला एकदम टेस्ट लय खतरनाक. मी बघितली टेस्ट करून, एकदम खतरनाक आहे. मी पण पहिल्यांदाच खाल्ली, तर पहिले धुवून घेऊया. आणि बघा मी इथं मस्तपैकी साफ करून झाले आणि तिकडे बघा कैलास करतोय साफ. खायला तर एक टेस्ट नंबर खतरनाक आहे टेस्ट. साफ करायला पण भरपूर मेहनत लागते.
ते ज्याला माहिती त्याने साफ साफ करावी ती.
हो ज्या. आणि ही जी काय कंदमुलं आहेत ना मित्रांनो, ती आज जर काढली आणि सुकट ठेवली आणि उद्या खाल्ली ना तर सेम साखरेसारखी लागतात,
एकदम गोड.
एकदम गोड लागतात. ते पूर्ण सफेद आतमध्ये असं बघा.
टेस्ट एकदम खतरनाक आहे पण कायला एकदम खतरनाक आहे.
ते व्हाईट कलरचे आहेत ना, ते भेटायला पाहिजे होते. ते जाम गोड एकदम.
पण आता आपण चाललोय जाला पालवायसाठी. आणि बघा इकडे समीर पण वाढलाय, एक मेंबर वाढलाय. आणि नाकवा आपले फरार आहेत, कुठेतरी गायब झाले तिथून. आता कैलासवर आहे सगळा पालवणं वगैरे. तर बघूया आपल्याला काय भेटतंय. मला वाटतं जाला पण आहे ना, एकच लावलाय, एकच जाला आहे आणि जास्त मोठा पण नाही आहे. तरी बघू आपण, प्रयत्न करू. नाकवा रेडी.
कसा बसायचा?
हा बस.
ये ये. थांब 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 हो, सरळ करू दे, थांब.
सरळ कर. हा बघ, थांब थांब थांब, फंटूस आहेत, फंटूस आहेत.
हाय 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 हाय, इकडं पाठी बघ, पाठी बघ, पाठी अजून आहेत, हे बघ.
इकडे इकडे ते बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे दे. हां
पुढं ठेव.
ओके, थांब काढतोय. आणि हे बघा इकडे फंटूस बघा किती लागले, बाप रे. फंटूसची ते बघा पाठी बघ, पाठी ते बघ.
पाठी जाम आहेत रे.
अरे पाठी पण जाम आहे तो तिकडं, खाली राहिलं ते.
खाली राहिलं.
हे बघा फंटूस बघा, आणि किती लागलेत बघा. हे बघा साईज बघा, साईज खतरनाक साईज आहे. थांब थांब, हे बघा एकदम खतरनाक साईज आहे.
मोठे मोठेच घे, सगळे मोठे मोठेच घे हो.
हं.
बाकीचे बारके आहेत ना, सोडून दे.
तू काढतोस काय ये.
काय?
आणि इकडे बघा बापरे किती लागले फंटूस वगैरे, दाखवतो तुम्हाला. भरपूर लागले त्या साईडला. हे बघा आणि साईज बघा, साईज किती आहे मोठी, हे बघा खतरनाक साईज आहे एक एक. आणि खालच्या साईडला पण भरपूर आहेत.
थांब, भूत भूत फिरवतात, थांब राखे.
आणि इकडं फंटूसची आहे ना, इकडं खाणच लागले. ते बघा, हा बघा काय साईज आहे, एका मोठी साईज आहे एकदम. हे बघा फंटूस कुठे गेली, चालली चालली.
गेला.
बघा फंटूस, फंटूस बघा किती भेटतात पटापट पटापट. आणि लागले त्या साईडला तर भरपूर लागलेत नाही कायला, कायला सोडवतोय बघा. आणि फंटूसची साईज बघा, साईज खतरनाक साईज आहे बघा. सोडवायला पण भरपूर मेहनत लागते कायला.
भरपूर मेहनत.
समीर बघा आले आल्या नाकवा झाला इकडे बोट चालवायला बघा.
द्राक्ष कुठं जातात?
बघ नक्की कुठं जाता. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
थांब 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 थांब.
थांब तिकडे घ्या आता, तिकडे इकडून तिकडे मार
आता जालाच्या वरनं आता जाऊ आपण.
जालाच्या वरनं. हा फिर इकडे.
ही रस्सी आपल्याला घेऊ दे, थांब.
थांब थांब, रशी सोड. तीन चार आहे तिथं. हे बघा फंटूस लागलेत बघा इथं. आपण हे कधी लागलं, आता लागले का काय? आता जाला टाका काढला आपण इथूनच. हे बघा आणि आहे ना भरपूर म्हणजे पहिल्याच पालवणीला आपल्याला भरपूर भेटलेत आपले हे कटले, हे बघा. आणि साईज पण एकदम खतरनाक आहे, मोठी मोठी साईज आहे.
तो उडी मारलो निस्पा.
पाठ उडी मारेल. आणि साईज पण एकदम खतरनाक भेटले आणि मजा वाटते थोडी. आहे बघा इकडे समीर आहे आणि इकडे बघा कैलास मच्छी सोडवतोय, लागलेली मच्छी सोडवतोय मस्त पैकी. एकदम जिवंत मच्छी बघा, कटले बघा. मस्त ताजी ताजी मच्छी.
जाम रशी पण ते जाला पण हे करते.
ठेव पक्का, खतरनाक एकदम साईज. समीर बघा वाला मारतोय.
फिरव फिरव.
हा लागलं तालाला. हे बघा इकडे कमलाची फुलं बघा. अरे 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 फिर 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 खतरनाक. हे बघा मित्रांनो इकडे आपल्याला कमलाची फुलं भेटलेत, एक नंबर. आणि तलावामधले कमलाची फुलं आणि ह्या साईडला भरपूर आहेत, ते बघा. तर पहिल्या पालवणीला आहे ना आपल्याला मस्त भेटले, दाखवतो तुम्हाला फंटूस भेटले ते. आणि आता दुसरी पालवणी करणार आहोत थोड्या वेळाने, बघू जमला तर करू, नाही तर आपली होडी बघा कुठे पण जाते. अरे बरोबर आहे,
बरोबर आली आली आली.
चला बरोबर आली होडी लागली इकडे बघा.
मला पाहिजे होता रे.
आणि मस्त आपल्याला फंटूस भेटलं पहिल्या पालवणीला. खतरनाक, बांधून ठेव. बघा पहिल्या पालवणीला आपल्याला कटले बघा, मस्त साईज भेटली. चला तर मित्रांनो आता चाललोय आपण घरी. आणि मस्तपैकी आहे ना आपण इकडे फंटूस पहिल्या पालवणीला जे फंटूस पकडले ते आपण बघितले मित्रांनो, मस्त म्हणजे साईज पण चांगली होती आणि बऱ्यापैकी भेटलेले आपल्याला. आणि आता तिकडे आहे ना पालवणी करतायत ते बघा आतमध्ये इकडे आहेत ना मित्रांनो, अजून करतायत पालवणी मला वाटतंय. तर कसं माहिती आपल्याला वाटतं टाईम घरी जायचा आहे लवकर आणि त्यांना यायला भरपूर टाईम लागेल अजून, आणि आपल्याला पटकन जायचं आहे घरी. तर चला आपला जेवढे भेटले तेवढे तुम्हाला दाखवले. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल मित्रांनो तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.